2023, 2024 आणि 2025 ला सुद्धा हिंद केसरीचा मानकरी ठरलेला म्हणजे मलंगगड येथील, कल्याण येथील शहरातला सगळ्यात लाडक्या हरण्या तुम्ही बघू शकता. आजही बघा, बघितल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की कितीच म्हणजे हे बघा, हे बघितलं का, म्हणजे हा इथे असा करतो तर तिथे कसा करत असेल. एक एक शर्यत गाजवली त्यांनी आणि शर्यत गाजवता गाजवता त्यांनी आज पूर्ण महाराष्ट्राच्या मनामनात बसलेला हरण्या. आणि आपण बोलूया आता बबलू शेठ यांच्या बरोबर. बबलू शेठ, 2025 ला महान भारत केसरीमध्ये तुम्ही ठरवून काय गेला होता तिथे?
2023ला महान भारत केसरीला एक आपण कुठे तरी त्या रेसमध्ये सहभागी व्हायचा या हिशोबाने गेलो होतो. तिथं थारचा पारितोषिक होता, पण थारच्या बक्षीसच्या हिशोबाने नव्हतं गेलो, कुठेतरी स्पर्धेत सहभागी व्हायचा. आणि त्यावेळेस येताना डायरेक्ट आपल्याला थारमध्येच थारचा मानकरी बनून आपल्याला हरण्याने तिथे पारितोषिक मिळवून दिला.
आणि 2024 साठी?
24ला पुसेगाव सेवागिरींचा एक पंढरी मानली जाणारी त्या ठिकाणी स्पर्धेला पण हरण्या ज्या जोरावरती 2023ला महान भारत केसरीचा मानकरी झाला, तोच रुबाब घेऊन मी त्या 2024ला गेलो आणि तिथेही एक नंबरचा पारितोषिक हरण्याने मिळवून दिला.
पण 2025 ला असं तुम्ही ठरवलं होतं का, म्हणजे कंटिन्यू हायट्रिक अशी कोण, म्हणजे असं वाटलं होतं का तुम्हाला हरण्या करेलच म्हणून?
नाही, मेहनतीच्या हिशोबात आणि त्यांच्या पळण्याच्या जोरावर मी ताकद ती त्याची बघून मग माझ्या मनातला विश्वास होता की हरण्या कुठेशी तरी आपला आपला नाव आणि मुलाचं नाव रोशन करेल एवढी गॅरंटी होती. आणि त्या 2000 नंदींच्या मध्ये हरण्याने टॉप वनचा मान तिथेशी मिळून दिला.
सांगू शकतो म्हणजे 2026 मध्येही हरण्या पूर्ण टॉप मध्ये एक नंबरला राहील.